डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. कुकडी कालव्यात सुरुंग घेऊन पाण्याला वाट मोकळी करून चळवळीमध्ये खारीचा वाटा उचलणारी लोणी व्यंकनाथ येथील माता स्वर्गीय मालनबाई धोंडीबा काकडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं कीर्तन आणि भावपूर्ण श्रद्धांजलीऐवजी व्याख्यान तसेच बारा शाळांना लेखनफळे भेट देऊन आणि शून्यातून विश्वनिर्माण करणाऱ्या अवलियांचा सन्मान केला गेला. यावेळी सिल्लोड येथील पुणेरी उद्योग समूहाच्या संचालिका श्रद्धा शिंदे यांनी छोटे व्यवसाय करिअरचे राजमार्ग हा विषय घेऊन पहिलं पुष्प गुंफलं, तर हरिभक्तपरायण अविनाश महाराज साळुंके यांनी आई संस्कारांचं विद्यापीठ या विषयावर दुसरं पुष्प गुंफलं. यावेळी मनीषा बाळासाहेब काकडे यांनी पंचवीस हजार, संतोष नागवडे यांनी एकवीस हजार, तर लोणी व्यंकनाथ येथील मुस्लिम वेलफेअर फाउंडेशननं पाच हजारांची अग्निपंखला मदत केली. यावेळी व्यंकनाथ विद्यालय लोणी व्यंकनाथ, जिल्हा परिषद शाळा लोणी व्यंकनाथ, मडकेवाडी, नगरेवाडी, भनाळी, महादेववाडी, पार्वतवाडी, शेंडेवाडी, खामकरवाडी, साळवे वस्ती, काकडेवाडी दक्षिण आणि कोळपे पवारवाडी या शाळांना लेखनफळे भेट दिले गेले. हा सन्मान भारतीय क्रिकेटर अजिंक्य रहाणे यांचे वडील मधुकरराव रहाणे, माजी आमदार राहुलदादा जगताप, सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे chairman Rajendra Nagawade, vice chairman Babasaheb Bhos, Pratibhatai Pachpute, तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे, उद्योजक राजेंद्र नलगे, पारनेरचे माजी सभापती सुदाम पवार, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक संजय सातव, श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी यांच्या हस्ते केला गेला.
म्हणून आई कळत नाही, आई उरत नाही, आई सरत नाही. जिथपर्यंत आई आहे तिथपर्यंत आई आपल्याला कळली नाही. ज्ञानोबारायांची गोवी आहे सांगतो, तानेल्याची लागता जटे त्याने अधिकाची पाना फुटे रोषे प्रेम दुधवटे पाडियेचे. ज्ञानोबाराय सांगतात आई काय आहे? आई म्हणजे जशी वासराची गाई, ऐका, वासराची गाई तशी लेकराची आई. हा म्हणजे ती वासरू काय करतं, गाईला हुंदके देतं. कशासाठी? दूध पिण्यासाठी. मी जर्शीचं सांगत नाही, ही डोक्यात राहू द्या. <laughs> ते दूध पिण्यासाठी हुंदके देतं. हुंदके देताना काशेमध्ये जितकं दूध आहे ना तितकं ते वासरू पितं. आता काही काही गाया अशा आहेत की त्या कास चोरतात, बरोबर? आणि मग काही काही बहादर इतके हुशार आहेत की परत वासरू सोडतात आणि तिने पाना सोडल्यानंतर परत वासरू बांधतात. <laughs> हा, ती गाय काय करते, त्या वासराला दूधच देते.
वासरही पाहता आता काशेतलं दूध संपत आणि ते वासरू गाईच्या काशीमध्ये हुंदकेच देत. मंडळी ऐका, ज्ञानोबारायांनी फार गोड चिंतन सांगितलं. ज्ञानोबाराय सांगतात, झटके देणारं वासरू, त्या वासराच्या झटक्याने हुंदक्याने गाईला त्रास होतो, पण ती गाई त्या काशेमधून फक्त दूधच देते. जशी वासराची गाय आहे ना, तशी लेकराची आई आहे. म्हणून आईला जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणून आईची भूमिका बाळ नाही तर अंत बाळंतपणाच्या अनंत यातना सहन करून ती समाजासमोर एक जीवाला जन्म देते, अशी आई आहे. मग आई काय करते, एखाद्या मुलाला नटवते, सजवते. आता लहानपणी आपण आपल्या मुलांना नटवतो, सजवतो. बरं, सजवून नुसतं राहत नाही, त्याला काजळाचा टिकला लावायचा, वरती लावायचा, गालाला लावायचा, खाली लावायचा, असे टिकले देतो. सजवलेलं बाळ पुढे ठेवते. आता तुम्ही प्रामाणिकपणाने उत्तर द्या, त्या सजवलेल्या मुलाचा किंवा त्याला नटवलं ह्याचा आनंद त्या मुलाला आहे का आईला आहे? बोला बोला बोला. हा, आईला आहे. ऐका मंडळी, हा जो आनंद आईलाच आहे, मग आईच्या जीवनामध्ये नटवतेही तीच आणि आनंदही व्यक्त करते ती. ही जगाच्या पाठीवरती आपल्या सुख दुःखामध्ये समरस होऊन मुलांच्या सदैव पाठीशी जी उभी राहते ना, तिला म्हणतात आई.
फक्त आणि फक्त वडापाव, Indian burger, pure veg. आमची शाखा कुठेही नाही या गोष्टीवर लाल फुली. आमच्या शाखा सर्वत्र आहेत, आमच्या शाखा सर्वत्र आहेत. आम्ही अशा ठिकाणी वडापाव विकतो जिथे पाच रुपयात दोन पाव वडे मिळतात. पाच रुपयात दोन पाव वडे मिळतात. पंधरा रुपयात मिसळ आणि दोन पाव मिळते. पाव घेतात, बेसनाच्या पाण्यात बुडवतात, तेलात तळतात, मिरची सोबत देतात. खा नाहीतर घरी घेऊन जा, तुमची इच्छा. तिथे थाटात पंधरा रुपयाला वडापाव, लाल चटणी, हिरवी चटणी, सुकी चटणी, हिरवी मिरची प्लस पांढरा हत्तीचा पेपर जो ब्रँडचा आहे आणि ब्रँड, हे सगळं देऊन हे सगळं देऊन तीन लाख रुपये नेट प्रॉफिट फक्त वडापावचं सांगितलंय. ज्या घरात पाच हजार रुपये भाडं द्यायची स्वतःची हिंमत नव्हती, लायकी फार मोठी आहे आपली, हा, हिंमत नव्हती, ते घर स्वतः विकत घेतलंय, पण थाटात तीस लाख रुपये, तीस हजार रुपये खर्च करून विकत घेण्याची गाडी गाडी विकत घेण्याची ऐपत नव्हती. अशी गाडी त्याच दारात तशीच लक्ष्मी म्हणून उभी आहे. त्या घरात स्वतः, ज्या घरात भाड्याने राहिले ते घर स्वतःच आहे. बसनी साहित्य नेलं होतं, बसमध्ये संसाराचं साहित्य बसमध्ये पोत्यात टाकून नेलं होतं, पैसे नव्हते म्हणून सीट खाली टाकून नेलं होतं. आज तीस लाखाची गाडी दारात उभी आहे, नवऱ्याला मी गिफ्ट केली.
यावेळी धनराज बोगावत, रमेश खुराणा, बापूराव गांजुरे, दत्तात्रय म्हस्के, राजेंद्र दंडनाईक, संतोष नागवडे, बाळासाहेब दांगट, श्रद्धा शिंदे ढवळे, शीतल माने, रामदास कांडेकर, डॉक्टर संतोष ओव्हळ, मुन्नाभाई शेख, उत्तम इंगळे, चंद्रकांत चौधरी, मिलिंद भोयटे, सुनील ढवळे, दिलीप मुथा, शिवाजी दरंदले, नवनाथ शिंदे, चेतनकुमार शर्मा या उद्योजकांचा सन्मान केला गेला. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.